नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेप्रमाणे राज्याने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 5वा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी GR निर्गमित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकदा 4000 रुपये जमा होणार ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तेव्हा कोणत्या दिवशी 4000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत हे या GRच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत हे पण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी रुपये 2254 कोटी 96 लाख इतका निधी वितरित करण्यासाठी दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी म्हणजेच काल संध्याकाळी हा GR निर्गमित करण्यात आला आहे. तेव्हा या ठिकाणी खाली शासन निर्णय काय आहे पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 5वा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2254 कोटी 96 लाख इतका निधी वितरित करण्यास या GRच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. आता मित्रांनो, या 5व्या हप्त्यावेळी एकदा 4000 रुपये कसे मिळणार ते याच ठिकाणी पहा सांगितलं आहे. 5वा हप्ता आणि ज्या शेतकऱ्यांना मागील चौथा हप्ता मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना 2 हप्ते एकत्र 4000 रुपये मिळणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा 5वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात कधी येणार? तर मित्रांनो, आज 1 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत केव्हाही कोणत्याही दिवशी हप्ता वितरित केला जाईल. तेव्हा अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 5व्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या प्रत्येक नवीन अपडेटसाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.